दारू पिल्यावर आरोग्य ठणठणीत राहतं. दारू पिणं ही गोव्याची प्राचीन परंपरा आहे, असा दावा गेल्या वर्षी तीस जुलै रोजी आमदार मायकल लोबो यांनी पावसाळी अधिवेशनात केला होता. मात्र गेल्या दोन वर्षांची आकडेवारी समोर आली असून त्यामध्ये दारूमुळं गोव्यात हजारो लोक रुग्णालयात दाखल होत असून शेकडो लोकांचा बळी जात असल्याचं समोर आलंय. तर दर महिन्याला सरासरी सत्तावीस लोकांचा मृत्यू केवळ दारू पिण्यामुळेच होत असल्याची माहिती आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी अतारांकित उत्तरातून सभागृहाला दिली आहे. पाहूया विशेष रिपोर्ट. दारूमुळं गोव्यात तरुण पिढी बर्बाद होत आहे. अनेक तरुणांचा बळी जातोय. अपघातांची संख्या वाढीस लागली आहे. त्यामुळं दारू पिण्यावर गोव्यात बंदी घालावी अशी मागणी भाजप आमदार प्रेमेंद्र शेट यांनी गेल्या वर्षी तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशनात केली होती.
स्पीकर सर, आज अल्कोहोलिझम इतलें वाडलेलें आसा, तरणाटे तरणाटे भुरगे आयज आमचे मरतात आनी हेजो कारण म्हणजे चड वायड स्प्रेड आमचे कन्जम्पशन यूज जाता आमच्या गोंयान. हांव मागता सरकारा कडेन हेजेर खंय तरी नियंत्रण उरपाक जायो. आमच्या भारत देशान चार अशीं राज्यां आसा ज्या राज्यांनी alcoholism alcohol use of alcohol complete बंद आसा, तशी युनियन टेरिटरी आसा. अशा तरेन आमचो जर विकसीत भारत जावपाक जायो जाल्यार विकसीत गोंय करता आसतना म्हाजें एक सजेशन आसतलें स्पीकर सर की alcoholism alcohol consumption in Goa should be banned. हांव अशें मानता, consumption of alcohol is is banned हांव करचें अशें मागता. बॅन करा. Product production of production of alcohol can be produce in Goa. <laughs>
तेव्हा भाजप आमदार मायकल लोबो यांनी त्यांचा उपहास केला होता. दारू पिणं ही गोव्याची परंपरा आहे, त्यामुळं अशी मागणी करणं योग्य नाही. गोव्याची दारू पिणाऱ्यांचं आरोग्य ठणठणीत राहतं असं सभागृहात त्यांनी स्पष्ट केलं होतं.
म्हणजे सोरो पियोन गाडी चलयता आनी हेचेर दोनूय डिपार्टमेंटां सी एमा कडेन आहा, whether it is police आनी whether it is excise. Control हाडपाची गरज आहा. आमचो कलीग प्रेमेन शेट जो आमदार आहा मयेचो, तेणें खंत व्यक्त केली की हे जे सगळे पळोवन तो भियेलो. तो म्हणटा जर तर आमकां हें करपाक जाय ट्वेंटी फोर्टी सेवन कितें तें विकसीत भारत, <laughs> विकसीत भारत करता जाल्यार सोरो बंद कर. पूण तुजें हें सांगप म्हणजे खंत व्यक्त करप आनी तुवें जें सांगप आमचें गोंय बंद पडटलें, जे ट्युरिजम स्टेट आमचो.
आनी तितून आमचे गोंयकार आदीसून म्हणजे कितें पोर्तुगीज येवच्या पयलीं हो काजू, हे उर्राक आनी हे माडी तेन्नासून पियेताले. जे आतां न्हू, पोर्तुगीजांनी हाडला आसतलो थोडो तो विस्की आनी स्कॉच आनी कितें सिंगल मॉल्ट तेणी हाडला आसतली, पूण तेजेकून पयलींसून हो सोरो आमच्या गोंयान मे मेवता. तुवें.
त्यानंतर आमदार विजय सरदेसाई यांनी विनोदी शैलीत आमदार प्रेमेंद्र शेट आणि आमदार मायकल लोबो यांना टोमणा मारला होता. मी स्वतःच्या पैशानं विकत घेऊन दारू पितो, तुम्हीही दररोज थोडीशी दारू प्यायला हवी, असा टोमणा त्यांनी मारला होता.
bjp म्हणटा ती खरीच पार्टी विथ अ डिफरन्स. अशी party with a difference then it that it has become a different party in Goa. एक सायडीन मायकल लोबो आहा जो म्हणटा सोरो जायच, सोरो जिवाक बरो म्हणून. एक सायडीन आमदार आहा जो म्हणटा की सोरो सोडचो म्हणून, सोरो दारू बंदी हाडची म्हणून. दारू बंदी हाडिल्ले गांव बिहारा भशेन, ह्या गांवान हूच लिकर म्हणल्यार इल्लिगल लिकर, स्पुरियस लिकर पिवन लोकांचे दोळे वतात, किडनी वतात, मरतात, अशें खूब जाता. मुखेलमंत्र्यान तो म्हाका पोर्टफोलियो सोडचो आनी कोण घेता ताका दिवचो. कित्याक लास्ट टायम हांवें rate सांगिल्ल्यो की बाबा ही rate गुडगांव, ही rate गोंया म्हणून. ती सांगल्यार तुमी बीजेपीचे म्हाका ट्रोल केले सगळ्यांनी की आ विजय घेवपी म्हणून. विजय घेवपी पयशे दिवन, तुमचे भशेन फुकट मारपी न्ही. हांव पयशे दिवन घेवपी म्हणून म्हाका rate खबर आहा. तुमकां ती खबर ना कित्याक तुमी फिकट फुकट पिता आसतले आनी पिना जाल्यार पिवपा लागात, जिवाक बरो तो. स्पिकर सर, तुमचे रवी नायकान पसून सांगला तें आयकात जाणट्यांचें. हय बाब बाय दिव्या राणेचें हाका सांगलां ताणें कितें तें काजू फेस्ताक की इल्लें कुट्ट घेवप बरें म्हणून तें.
पण सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी आमदार शेट यांच्या अतारांकित प्रश्नाला उत्तर देताना दारूमुळे हजारो लोक इस्पितळात दाखल होत असल्याचं स्पष्ट केलंय. तर दर महिन्याला सरासरी सत्तावीस जणांचा मृत्यू हा दारू पिण्यामुळेच होत असल्याचं अधोरेखित केलंय. यामध्ये महिलांपेक्षा पुरुषांचं प्रमाण अधिक आहे. मंत्री राणे यांनी goa वैद्यकीय महाविद्यालय आणि मानसोपचार रुग्णालय, त्याचबरोबर आरोग्य विभागाअंतर्गत येणाऱ्या राज्यातील इतर रुग्णालयांमध्ये येणाऱ्या रुग्णांची आकडेवारी सभागृहासमोर मांडली आहे. यामध्ये खाजगी इस्पितळातील आकडेवारी नाहीये. याच उत्तराप्रमाणे दोन हजार तेवीस साली केवळ गोमॅकोमध्ये एक हजार एकशे पंचवीस मद्यपी प्रकृती बिघडल्यामुळे इस्पितळात दाखल झाले होते. त्यामध्ये एक हजार त्र्याण्णव पुरुष तर बत्तीस महिलांचा समावेश होता. दोन हजार चोवीस साली याच संख्येत वाढ झाली होती. म्हणजे यावर्षी एक हजार दोनशे एक्केचाळीस मद्यपी गोमेकॉत उपचारासाठी दाखल झाले होते. यामध्ये एक हजार दोनशे अठरा पुरुष तर तेवीस महिलांचा समावेश होता. या दोन्ही वर्षांमध्ये एक्केचाळीस ते साठ वयोगटातील मद्यपी रुग्णांची संख्या अधिक होती. दरम्यान दोन वर्षांमध्ये गोमॅको आणि मानसोपचार इस्पितळ तसंच इतर आरोग्य केंद्रांमध्ये मिळून एकूण तीन हजार चारशे सव्वीस लोक दारूमुळे रुग्णालयात पोहोचले होते.
त्यातील सहाशे एक्कावन्न जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये सहाशे एकोणतीस पुरुष आणि बावीस महिलांचा समावेश होता. म्हणजे महिन्याला सरासरी सत्तावीस जणांचा मृत्यू केवळ दारू पिण्यामुळे झाला असं या उत्तरातून स्पष्ट होतंय. आता यात दारूमुळे होणाऱ्या अपघाती मृत्यूंची संख्या किती आहे त्याचा मात्र उल्लेख यामध्ये नाहीये. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.